नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड उत्तर प्रदेशमधून निवडून येतात, भाजपचे मोठे नेते आहेत आणि उपराष्ट्रपतीपद म्हणजे भारतातलं संविधानानुसार 2 नंबरचं पद आहे. आणि असे एक जगदीप धनखड जे की मुंबईला शेतकरी अनुसंधान म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या संदर्भात जी संस्था असते त्या संस्थेच्या कार्यक्रमात बोलताना कृषीमंत्री, भारताचे केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांना त्यांनी म्हणजे पूर्ण त्यांचं भाषण जे आहे ते तुम्ही जगदीप धनखड नावाने सर्च करून बघू शकता यूट्यूबवर. त्यांनी अक्षरशः झापझाप झापलं आहे शिवराज सिंग चौहान यांना आणि म्हणजे मोदींना पण झापलं किंवा मोदी सरकारला झापलं शेतकऱ्यांच्या संदर्भात. तर त्यांनी स्पष्ट शब्दात असं सांगितलं आहे की शेतकरी तुमच्या सरकारमध्ये पीडित आहे, आंदोलित आहे, चिंतित आहे. वारंवार शेतकरी आंदोलन करतात, दरवर्षी आंदोलन करतात. फक्त आपण दिल्लीतलंच आंदोलन नाही बघत, तर दक्षिण भारतातलं जे राज्य आहेत का जिथून शेतकरी दिल्लीला जाऊन आंदोलन नाही करू शकत ते तिथल्या स्थानिक ठिकाणी आंदोलन करतात. म्हणजे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. शेतकरी जो आहे त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे सरकारचं किंवा सरकार जाणून बुजून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतं आहे असं जगदीप धनखड यांनी सांगितलं आहे. तर 2011-12मध्ये नाबार्डच्या म्हणण्यानुसार, नाबार्ड ही शेतकऱ्यांच्या संदर्भात शेती आणि ग्रामीण विकासासंदर्भात असलेली सरकारची संस्था आहे. तर तिच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांचं जे इन्कम होतं ते 2011-12मध्ये 8,000 होतं, तर ते 21-22मध्ये फक्त 12,000 झालं. वास्तविक त्याच्यात फक्त 4,000ची वाढ झालेली आहे आणि खर्च भयंकर वाढलेला आहे शेतीमध्ये 2011-12च्या तुलनेत 2021-22मध्ये, म्हणजे मागच्या 10 वर्षात 70% खर्चामध्ये शेतकऱ्यांच्या वाढ झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एखादं पीक पिकवायला जवळजवळ 70% खर्च येतो आणि त्याला उत्पन्न मिळतं त्याच्यातून फक्त 50%. अशी प्रचंड भयान परिस्थिती झालेली असं मी नाही सांगत, तर भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड सांगतात. त्याच्या अगोदर आपण बघितलं असन ज्यावेळेस दिल्लीत शेतकऱ्यांची आंदोलनं चालू होते काळ्या कायद्यांविरोधात जे नरेंद्र मोदी यांनी आणले होते, सत्यपाल मलिक भाजपचेच नेते होते उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं, स्वतः मोदी यांना भेटून सांगितलं होतं की तुम्ही शेतकऱ्यांशी चर्चा करा, दिल्लीत जे शेतकरी तुम्ही अडवून ठेवलेले, शेतकऱ्यांचे रस्ते अडवलेले, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा. शेतकऱ्यांचं त्याच्यात बरेच शेतकरी शहीद झालेले, 370 दिवस शेतकरी तिथं आंदोलन करीत होते. तर नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं ते मेले असतील तर माझ्यासाठी नाही मेले, त्यांच्यासाठी मेले. म्हणजे एक बेजबाबदार पंतप्रधान कसा असावा तर तो नरेंद्र मोदी सारखा, ज्यांना शेतकऱ्यांच्याबद्दल थोडीसुद्धा काळजी नाही आहे असं सत्यपाल मलिक सांगत होते, मी नाही. आणि सत्यपाल मलिक हे सुद्धा भाजपचेच नेते होते आणि ते गोवा, मणिपूर या ठिकाणी राज्यपाल होते. वास्तविक असं स्टेटमेंट केल्यानंतर वारंवार त्यांनी असे स्टेटमेंट केले होते, त्यांना पुढच्या काळात कुठलंही राज्यपालपद किंवा काही देण्यात आलं नाही. तर जगदीप धनखड यांना हे दिसलं नाही का मला हे सांगायचं आहे, नरेंद्र मोदी स्वतः संसदेत शेतकऱ्यांना आंदोलनजीवी म्हटले, म्हणजे आंदोलनावर जगणारे लोक. हा वास्तविक शेतकऱ्यांचा अपमान होता. कंगना रानौत भाजपची खासदार, तिने सुद्धा असं म्हणलं होतं की शेतकरी आंदोलनात रेप होतात, हत्या होतात, तिथं काही शेतकऱ्यांचं आंदोलन चालू नाही, तिथं शेतकरी देशविरोधी लोक आहेत. भाजपचा मुख्यमंत्री हरियाणाचा मनोहर खट्टर, त्यांनी सुद्धा असं स्टेटमेंट केलं होतं की सीमेवर काही लोक शेतकऱ्यांचा मुखवटा घालून बसलेले, ते शेतकरी नाही आहेत आणि सरकारला अस्थिर करण्याचा ते प्रयत्न करतात. वास्तविक केंद्रात यांची सत्ता होती, हरियाणात यांची सत्ता होती, गृहमंत्री यांच्या ताब्यात असताना सुद्धा हे शोध लावू शकले नाही की यांना शेतकऱ्यांना कोणत्या देशविरोधी शक्ती किंवा बाहेरच्या देशातल्या कोणत्या शक्ती मदत करतात. वास्तविक यांनी शोधून काढायला पाहिजे होतं, परंतु शेतकऱ्यांचं आंदोलन हे स्वयंस्फूर्त आंदोलन होतं. MSPच्या संदर्भात वारंवार मिटिंगा झाल्या. MSP समिती जी बसवलेली आहे तिच्याकडून अजूनही कुठलाच निर्णय झालेला नाही. शेतकऱ्यांना MSPपेक्षा कमी दर मिळतोय. आपण दुधाचं बघतोय, सोयाबीन, कापूस, जितका शेतकऱ्यांना उत्पादन काढण्यासाठी खर्च येतो तितकाच फक्त भाव शेतकऱ्यांना आजच्या परिस्थितीत मिळतोय, असं मी नाही तर नाबार्डची समिती सांगते, जी MSPच्या संदर्भात अभ्यास करते. स्वामीनाथन आयोग लागू करो असं नरेंद्र मोदी यांनी 2014 पूर्वी घसा फुटेपर्यंत, घसा कोरडा पडेपर्यंत सांगितलं होतं. परंतु ज्यावेळेस त्यांचं सरकार आलं त्याच्यानंतर एक वर्षात शेतकऱ्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली, तर नरेंद्र मोदी सरकार मनजीत सिंग नावाचे जे सॉलिसिटर जनरल होते नरेंद्र मोदी सरकारचे, त्यांनी कोर्टात स्पष्टपणे सांगितलं की स्वामीनाथन आयोग जर लागू केला तर देशाची अर्थव्यवस्था डबघाईला येईल. परंतु ह्याच नरेंद्र मोदी सरकारने, ज्या सरकारचे अर्थराज्यमंत्री आपल्या महाराष्ट्रातले होते कराड म्हणून, त्यांनी स्पष्टपणे संसदेत सांगितलं की आमच्या सरकारने म्हणजे नरेंद्र मोदी सरकारने 25,000 कोटी रुपयांचं उद्योगपतींचे कर्ज माफ केलेले, म्हणजे 25,000 कोटी उद्योगपतींचे माफ केले जाऊ शकतात, परंतु शेतकऱ्यांना MSP द्यायला ह्या सरकारकडे पैसे नाही किंवा जाणून बुजून ते शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतात.
नॅशनल सॅम्पल सर्वेच्या आकडेवारीनुसार आणि NCRBच्या आकडेवारीनुसार 4 लाख शेतकऱ्यांनी मागच्या 10 वर्षात म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात आत्महत्या केलेल्या आहे. हा जो आकडा आहे 4 लाख शेतकऱ्यांचा, हा ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांचा आहे फक्त, परंतु शेतकऱ्यांच्या घरातल्या लोकांनी जर आत्महत्या केलेली असेल तर तो आकडा शेतकरी आत्महत्या म्हणून गणला जात नाही किंवा मोजला जात नाही. म्हणजे जगदीप धनखड हे आपल्या सरकारला नावं ठेवतात आणि एकीकडं यांचेच सरकार, यांच्याच खासदार हे वारंवार शेतकऱ्यांची हेटाळणी करतात, शेतकऱ्यांना आंदोलनजीवी म्हणतात, शेतकऱ्यांना गुंड मवाली म्हणतात. कैलास चौधरी नावाचा भाजपचा खासदार आहे, तो म्हणला शेतकरी एकसले शेतकरी हे तर गुंडे मावाली आहे. इतकं होऊनसुद्धा हे जगदीप धनखड आणि सत्यपाल मलिक शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतात, म्हणजे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे असा त्याचा अर्थ आहे. परंतु जाणून बुजून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं आणि कुठंतरी धर्म आणि जातीच्या नावावर राजकारण करायचं, धर्म खतऱ्यात आहे असं सांगायचं, तुमच्या जमिनी जातीन वक्फ बोर्डाच्या नावाखाली असं सांगायचं. आणि प्रत्यक्षात आपण बघितलं महाराष्ट्रात ज्यावेळेस सरकार आल्यानंतर यांचं भाजपचं पहिला निर्णय काय झाला असेल तर तो वक्फ बोर्डाला बळकटीकरण करण्यासाठी वक्फ बोर्डाचं पैसे दिलेले. म्हणजे असं वक्फ बोर्डाच्या माध्यमातून असं कुठलंही काही होणार नव्हतं, फक्त त्याच्या नावाने या लोकांना भुलवलं, लोकांना भ्रमित केलं आणि लोकांचे मतं घेतले. प्रत्यक्षात मुद्द्याचे जे लोकांचे प्रश्न आहेत, शेतमालाचा भाव असन, प्रचंड बेरोजगारी असन, ह्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यासाठी या धर्माचा नाव वापर यांनी गेल्या काळात केला आहे.